जगदंब जगदंब जगदंब. साडेतीनशे वर्षापूर्वीचा जागर आजही ते मांडत आहे. सन सोळाशे मधील काळ कसा होता, कसा होता माझा महाराष्ट्र, कसा होता महाराष्ट्रातील माणूस, कसा जगत होता, कसा भोगत होता. ह्या महाराष्ट्रावर यवनांचं राज्य होतं. कुतुबशाही, आदिलशाही, निजामशाही, मोगलाई, नवे नवे तर डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज ह्या यवनांचं राज्य महाराष्ट्रावर होतं. ह्या यवनी सत्तेमुळे माझी प्रजा खितपत पडली होती. ह्या सह्याद्रीवर जुलूम अत्याचार माजला होता. येथील कुणाच्याच धमन्यांमध्ये ताकद नव्हती की तलवार घ्यावी आणि या यवनांचा नायनाट करावा. येथील आई बहिणीच्या डोळ्यात अश्रू एकाच मायमाऊलीला दिसत होते. त्या मायमाऊलीचं नाव होतं आऊसाहेब जिजाऊ. आऊसाहेब जिजाऊ कडाडल्या आणि म्हणाल्या, मी निर्माण करीन हे स्वराज्य, मी देईन मी देईन या रयतेला राजा, तो निर्माण करीन रयतेचा सुराज्य. बघता बघता ती सोनेरी पहाट शिवनेरी गडावर उजाडली. आऊसाहेब जिजाऊ आणि शहाजी राजांच्या पोटी आमचा जन्म झाला. आमचे नाव ठेवण्यात आले शिवाजी. जो जीवाशी खेळतो ना त्याचं नाव शिवाजी. जो जीवावर उधार होतो ना त्याचं नाव शिवाजी. येथील अठरा पगड जाती धर्मातील लोकांना मराठा या एका छत्राखाली जमवतो ना त्याचं नाव शिवाजी. आऊसाहेब जिजाऊ आम्हाला गर्भापासूनच श्रीरामाच्या, श्रीकृष्णाच्या, नवे नवे संत तुकाराम महाराजांच्या, एकनाथ महाराजांच्या यांच्या गोष्टी सांगायच्या. आऊसाहेब नेहमी म्हणायच्या की तुझा जन्म श्रीरामातील कुळातील आहे.
श्रीरामाने जसं रावणाचा वध करून येथील प्रजेला सुखी केलं, त्याचप्रमाणे तुम्हालाही त्या यवनांचा नायनाट करून येथील प्रजेला सुखी करायचं आहे. आम्ही आमच्या मावळ्यांसवेत रोहिडेश्वराच्या मंदिरात स्वराज्यासाठी शपथ घेतली, प्राणाची आहुती देण्याची. ते स्वराज्य निर्माण करायचं आहे म्हणजे मी राजा व्हावा म्हणून नव्हे. किती स्वराज्य निर्माण करायचं आहे मी छत्रपती व्हावे म्हणून नव्हे. ते स्वराज्य निर्माण करायचं आहे म्हणजे मागच्या पिढीवर जो अन्याय झालाय ना, त्याचा बदला घेण्यासाठी. किती स्वराज्य निर्माण करायचंय म्हणजे
आई.
रयतेच्या हक्काचं स्वराज्य. त्यावेळी आऊसाहेबांनी मावळ्यांना शिकवण दिली की अन्यायाच्या जुलमात पुढं सह्याद्रीचे कडे, धनधान्याची रास उडवी ही यवनांची खोडे. रयते माझी तुझी माजली, कुणी न राहिला वाली. चला घेऊया हाती स्वातंत्र्याच्या मशाली, चला घेऊया हाती स्वातंत्र्याच्या मशाली. जगदंब जगदंब जगदंब.